द्रुतगती मार्गावर बाहेर पडताना खोपोलीजवळ हाईट बॅरिकेडच्या खाली टेम्पो अडकला. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरून खोपोलीत उतरण्यासाठी अवजड वाहनांना बंदी घालण्यात आली आहे. अपघात टाळता यावेत यासाठी अडीच मीटर उंचीचे हाईट बॅरिकेड्स खोपोलीकडे जाणाऱ्या मार्गावर लावण्यात आले आहेत. मात्र तरीही अनेक वाहन चालक अंतर वाचवण्यासाठी या हाईट बॅरिकेडच्या खालून वाहने घेऊन जातात. त्यामुळे अपघात होत असून मंगळवारीही असाच एक अपघात झाला. मंगळवारी सकाळी एक टेम्पो चालक जबरदस्तीने या हाईट बॅरिगेटच्या खालून टेम्पो घेऊन जाताना टेम्पो अडकला आणि टेम्पोचा दर्शनी भाग हवेत गेला. अवजड वाहने या मार्गावरून जाऊ नयेत आणि अपघात टाळता यावेत यासाठी प्रशासनाकडून अशा उपाययोजना केल्या जात असताना वाहन चालक नियम पायदळी तुडवून अपघाताला आमंत्रण देत असल्याने अशा वाहन चालकांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.